फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातली गोष्ट आहे. फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम सगळीकडे फक्त एकाच नावाची चर्चा होती, मन्याभाई. हा कुठला गुंड नव्हता, हा होता बैलगाडा शर्यतीत पळणारा एक बैल. याच्या निधनानंतर खेडमध्ये त्याला शेवटचं पाहण्यासाठी गर्दी झाली. एखादं घरातलं माणूस जावं अशी लोकं रडली. अंत्यसंस्कारावेळी लाखो लोक जमा झाले. त्याचं स्मारक बांधलं, दशक्रिया विधी केला, त्याच्यासाठी आलेले नेतेही भावूक झाले. बैलगाडा शर्यतीतला एक मुकाजीव सगळ्या पुणे जिल्ह्यातल्या शौकीनांच्या गळ्यातला ताईत ठरला होता. पण एका बैलावर लोक एवढा जीव लावतात, त्याला 12 सेकंद पळण्यासाठी बघायला वेळात वेळ काढून हजर राहतात. शर्यतीला लाखोंची गर्दी होते, लाखोंची बक्षिसं मिळतात. असं या बैलगाडा शर्यतीत असतं काय? महाराष्ट्रात विशेषतः पुणे जिल्ह्यात हे वेड पसरलं कसं? सुरुवात, बंदी, कायदेशीर लढाई ते आत्ताचं ग्लॅमर. बैलगाडा शर्यतींचा संपूर्ण इतिहास पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी सोप्या शब्दात घाटातली बैलगाडा शर्यत काय असते ते पाहूयात. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी बैल शर्यतीसाठी पळवली जातात, पण परंपरा, भौगोलिक रचना या गोष्टींमुळे शर्यतींचं स्वरूप बदलतं. पुणे जिल्हा, अहमदनगरचा काही भाग इथं बैलगाडा शर्यती पार पडतात, तेही घाटात. इथं बैलांना पळण्यासाठी गावातला उंचवटा बघून 430 किंवा 450 फूट अंतराचा मऊ मातीचा घाट तयार केला जातो. या घाटात सगळ्यात पुढं घोडी पळते, त्यावर कधी माणूस बसलेला असतो तर कधी नसतो. त्याच्या मागं दोन बैल असतात ज्यांना कांड असं म्हणलं जातं, तर त्यांच्या मागं दोन बैल असतात ज्यांना 10 ते 15 किलो वजनाचा बैलगाडा जुंपलेला असतो. या बैलांना जोकाट म्हणलं जातं. ही मागं पळणारी बैल किती सेकंदात घाट पार करतात यावर किताब ठरतो. 12 सेकंदाला पहिला, 13 सेकंदाला दुसरा आणि 14 सेकंदाला तिसरा नंबर असे नियम काही काही घाटांमध्ये ठरलेले असतात. पण 11 सेकंदात बारी मारणारी बैलही घाटात पळतात. पश्चिम महाराष्ट्रात सातारा, सांगली पट्ट्यात आणि मुंबई कोकण भागात छकडी शर्यत म्हणजेच 5, 7 किंवा 9 गाड्या एकाच वेळी पळवल्या जातात, ज्यांना ड्रायव्हर असतो. जी जोडी आधी मैदान पार करेल ते जिंकते. आता बघू पुणे जिल्ह्यातल्या शर्यती सुरू कशा झाल्या. तर बरेच जाणती लोक सांगतात या शर्यती सुरू झाल्या खंडोबाच्या यात्रांमुळे. आपलं कुलदैवत असणाऱ्या खंडोबाच्या यात्रांना शेतकरी बांधव आपल्या बैलगाड्या घेऊन यायचे. घाट रस्त्यांमधून येताना छंद म्हणून बैलांना पळवलं जायचं. या शर्यतीत कधीच ईर्ष्या नसायची, आनंद असायचा. कित्येक शेतकरी यात्रांना जाण्यासाठी चांगला पळ असणारी बैल राखीव ठेवायची. अनेक शेतकऱ्यांचे नवसाचे बैलगाडेही असायचे. म्हणजे एखाद्या इच्छेसाठी खंडोबाला नवस बोलला जायचा आणि तो नवस पूर्ण झाला की खंडोबाच्या मंदिराच्या पायथ्याला घाटात बैल पळवली जायची, देवाच्या दर्शनाला नेली जायची. बैलगाडा शर्यतीचा इतिहास जवळपास 250-300 वर्षांचा असला तरी त्याचं डॉक्युमेंटेशन झालेलं नाही, त्यामुळं ठोस माहिती मिळत नाही. पण घाटाचा नाद असलेल्या एका मामांनी शर्यतीचा एक जुना किस्सा सांगितला, पार स्वातंत्र्य मिळण्याच्या आधीचा.
खेडच्या दावडी निमगावमध्ये शेतकरी नेहमीसारखे खंडोबाच्या यात्रेला निघाले होते, पण घाटात ब्रिटिशांची एक चौकी होती. त्यांनी या शेतकऱ्यांना अडवलं, पुढं जायला मनाई करायला लागले. या शेतकऱ्यांनी बैल दिली सोडून आणि बैल चौकी उद्ध्वस्त करून घाटाच्या पलीकडे पोचले. मुक्या जनावरांची धाव शेतकऱ्यांनी शर्यत म्हणून जपली. पण बरीच वर्ष घाटात फक्त नवसाचे बैलगाडे पळायचे. पण नंतर यात्रा असली की शर्यत भरवली जाऊ लागली. या दावडी निमगावच्या घाटातच पहिल्यांदा 1950च्या आसपास पहिली शर्यत झाली असं सांगण्यात येतं. यात्रांसाठी भरवल्या जाणाऱ्या शर्यतींना गावातली श्रीमंत लोक थोडंफार बक्षिसं द्यायची, पण या बक्षिसाचा आकडा कधीच महत्वाचा नव्हता. बैलांनी किती सेकंदात घाट पार केला हेही महत्वाचं नव्हतं, महत्वाचं होतं ते समाधान. पण मग नवसाचे बैलगाडे, छोट्या रकमेच्या शर्यती यांना आज असलेलं ग्लॅमर मिळालं कसं? तर सुरुवातीला खंडोबाच्या यात्रेला होणाऱ्या शर्यती गावोगावच्या यात्रांना होऊ लागल्या. यात्रेच्या पहिल्या दिवशी देवाचे कार्यक्रम झाले की दुसऱ्या दिवशी सकाळी तमाशाची हजेरी, मग 6 तास रंगणारा बैलगाडा शर्यतीचा खेळ आणि मग रात्री तमाशा, असं वेळापत्रक ठरलेलं. यातही गावात बैलगाडा शर्यत आहे, त्यात फेमस गाडा मालकांची बारी आहे, त्यातही जयसिंग एरंडे, शांताराम बगे यांची बारी आहे असं कळलं तर वेगळाच नाद. आपल्या गावात पळणारी बैल किती, आपल्याकडं पळणारी बैल किती, हा प्रतिष्ठेचा विषय झाला. पण तरीही याचं स्वरूप काय लय मोठं नव्हतं. मग साधारण 2002-2003 साली शर्यतींना ग्लॅमर मिळायला सुरुवात झाली. जास्तीत जास्त गाडा मालकांचा सहभाग असलेले दर्जेदार घाट भरवले जाऊ लागले. बक्षिसाच्या रकमा काही हजारात गेल्या आणि हा छंद आर्थिक स्थैर्यही देऊ शकतो हे लोकांना समजलं. पण यात एक अडचण होती. काही वेळा शर्यतीत पळताना बैलाला दुखापत व्हायची, पाय मोडायचा, शिंग तुटायचं, बैल निकामी व्हायची भीती असायची. मग या बैलांच्या उपचाराचा खर्च करणं शेतकऱ्यांना जमायचंच असं नाही. मग 2003 साली शिवाजीराव आढळराव पाटील यांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा बैलगाडा विमा कंपनी सुरू केली. यासाठी ते गाडा मालक शेतकऱ्यांकडून 100-200 रुपये अशी त्यांना जमेल एवढी नोंदणी फी घ्यायचे आणि बैलाला चुकून इजा झाली तर उपचाराला किंवा बैल निकामी झाला तर भरपाई म्हणून 40-50 हजार ते अगदी लाखभर रुपये विमा कंपनीच्या मार्फत द्यायचे. ही विमा कंपनी म्हणजे गाडा मालक शेतकऱ्यांचा आधार होती. जीवापाड जपलेल्या बैलाला काही झालंच तरी त्याच्या उपचारात या विम्यामुळं हात सैल सोडता यायचा. पुढं शिवाजीराव आढळराव पाटील बैलगाडा विमा कंपनीचं अनुकरण अनेकांनी केलं. अनेक विमा कंपन्या सुरू झाल्या आणि गाडा मालक निर्धास्त झाल्यामुळं शर्यतींची संख्या वाढली. काही काही घाटांना तर लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हमखास हजेरी लावायची, आजही लावतात. यातला महत्वाचा घाट म्हणजे आंबेगाव तालुक्यातल्या थापलिंग खंडोबाच्या यात्रेचा घाट. या घाटात बैल पळतात पण बक्षिसासाठी नाही, तर नवस आणि परंपरेसाठी.
थापलिंगाच्या घाटात नवसाच्या शर्यतीत बैलगाडा पळवला तर आपल्यावर देवाची कृपा राहते, वर्ष सुखाचं जातं अशी इथं श्रद्धा आहे. दुसरा घाट म्हणजे खडकी पिंपळगावचा घाट. अंतराच्या हिशोबानं मोठ्या असलेल्या या घाटात जिंकणाऱ्या बैलांना हिंद केसरीचा मान मिळतो. त्यामुळे ज्या गाडा मालकांची बारी खडकी पिंपळगावमध्ये जिंकते त्यांचा दबदबा तयार होतो, कारण त्यांच्या बैलांनी मोठं मैदान मारलेलं असतं. लांडेवाडीच्या घाटाची ओळख म्हणजे मोठ्या प्रमाणावर सहभागी होणारे गाडा मालक. फेब्रुवारी 2022 मध्ये इथं झालेल्या शर्यतीत जवळपास 800 गाडा मालकांनी टोकन घेतले होते. आता प्रत्येक गाडा मालकाचे 4 बैल, यावरून ही स्पर्धा किती भव्य असेल याचा अंदाज लावता येतो. आणखी एक महत्त्वाचा घाट म्हणजे दावडी निमगावच्या यात्रेचा. बैलगाडा शर्यतीची परंपरा इथून सुरू झाली असं मानलं जातं. साहजिकच इथली शर्यत मानाची, प्रतिष्ठेची आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे चुरशीची असते. तर चऱ्होली, देहू आणि जाधववाडीचे घाटही नावाजलेले आहेत. साधारण 2000 सालानंतर बैलगाडा शर्यतींनी चांगला जोर पकडलेला. पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडच्या भागात घाट जोरात सुरू होते. दर्दी शौकीनांची गर्दी व्हायची. शेतकऱ्याच्या, गावकऱ्यांच्या हाताला काम मिळालं, पैसे मिळायला लागले. खासदार निधीमुळं घाटांची उभारणी होऊ लागली. शर्यतीला ग्लॅमर यायला लागलं आणि 2005 मध्ये एक निर्णय आला, बैलगाडा शर्यतींवर बंदीचा. बैलगाडा शर्यती खऱ्या अर्थानं जोर पकडत होत्या. तेव्हा आलेल्या बंदीमुळं शेतकऱ्यांसमोर मोठा पेच निर्माण झाला. त्यांच्या शर्यतीवर बंदी आणायला विरोध होता. त्यामुळं आंदोलनं झाली, मोर्चे निघाले. नेमकं मंचरमधलं आंदोलन चिघळलं. या आंदोलनात सहभागी असलेले माजी खासदार किसनराव बाणखेले आणि तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील या दोघांसकट आंदोलनात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांवर पोलिसांनी गंभीर गुन्हे दाखल केले. पण आढळराव पाटलांनी वकिलांची फौज उभी करून न्यायालयात हा मुद्दा लावून धरून वर्षभरात पुन्हा शर्यतींना सुरुवात केली. बैलगाडा शर्यतीच्या इतिहासातला हा निर्णायक क्षण होता, कारण याच दरम्यान शर्यतींचं स्वरूप बदललं. कोर्टाकडून मिळालेली परवानगी आणि शिवजयंतीचा मुहूर्त साधून लांडेवाडीच्या घाटात मोठी स्पर्धा झाली. यात्रा जत्रांसोबतच शर्यत भरवायला शिवजयंतीचा मुहूर्त मग बऱ्याच लोकांनी साधला, ज्याची सुरुवात झालेली लांडेवाडीच्या घाटातून. बाबा राक्षेंनी भरवलेल्या शर्यतीत पहिलं बक्षीस स्कॉर्पिओ गाडी होती. मग 2008-9 मध्ये खडकी पिंपळगावच्या घाटात झाली आढळरावांची स्पर्धा. या स्पर्धेतली बक्षिसं लाखात होती. स्कॉर्पिओ, बोलेरो सारख्या महागड्या गाड्या होत्या आणि बाकीच्या स्पर्धांसारखी ही स्पर्धा 6 तास नाही तर तब्बल 3 दिवस चालली. साहजिकच हाच नवा ट्रेंड बनला. बक्षिसांचे आकडे वाढले, स्पर्धांची संख्या वाढली, बक्षिसांमध्ये सोनं आलं, 2 व्हीलर 4 व्हीलर आल्या. पुणे जिल्ह्यात घाट म्हणजे गर्दी, बक्षिसं आणि खतरनाक पळ असणारी बैल हे गणित जुळून आलं. पण 2011 साली बैलगाडा क्षेत्राला एक मोठा धक्का बसला. केंद्र सरकारनं वाघ, सिंह, अस्वल आणि माकड या प्राण्यांच्या यादीत बैलाचाही समावेश केला आणि बैलांचं प्रशिक्षण आणि प्रदर्शन यावर बंदी आली. बैलगाडा शर्यती पुन्हा एकदा बंद झाल्या.
यावेळी बंदी विरोधात खासदार आढळराव पाटील यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. गाडा मालक, बैलगाडा संघटना या सगळ्यांना सोबत घेऊन सुप्रीम कोर्टात बाजू मांडण्यात आली आणि फेब्रुवारी 2012 मध्ये शर्यती पुन्हा सुरू झाल्या. या शर्यतींना परवानगी मिळावी म्हणून आढळराव पाटलांनी स्वतः कोर्टात प्रतिज्ञापत्र लिहून दिलं होतं. शर्यतींमध्ये कोर्टानं आखून दिलेले नियम आणि कायदे पाळले जातील याकडे लक्ष दिलं. पुन्हा एकदा भिर्रचा आवाज घुमला, पुन्हा बैल पळायला लागली. गाडा मालकांच्या चेहऱ्यावर जरा कुठं हसू पसरलं आणि मे 2014 मध्ये प्राणी कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी हायकोर्टानं बैलगाडा शर्यतींवर बंदी आणली. हा शर्यत क्षेत्राला बसलेला सगळ्यात मोठा फटका होता. शर्यती सुरू व्हाव्यात म्हणून बैलगाडा मालक, शौकीन आणि राजकीय नेते सगळ्यांनीच प्रयत्न केले. शिवाजीराव आढळराव पाटील यांनी खासदार म्हणून हा मुद्दा संसदेत उचलून धरला. त्यांनी 2015 मध्ये आपल्या संसदेतल्या भाषणात बैलगाडा शर्यत सुरू करण्याची मागणी केली. 2016 मध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारांना एकत्र करत थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आणि घाटातल्या शर्यतीचा विषय संसदेत पोचला. राजकीय नेते, शौकीन, गाडा मालक, शेतकरी अशा सगळ्यांनी सरकार आणि न्यायालय या दोन्ही पातळ्यांवर जोर लावला. डिसेंबर 2021ला रनिंग ॲबिलिटी ऑफ बुल्स हा रिपोर्ट सुप्रीम कोर्टात निर्णायक ठरला. घाटात पुन्हा एकदा गाडा मालकांची बारी बसली आणि बैलगाडा शर्यती सुरू करायला हिरवा कंदील मिळाला. मग आला 11 फेब्रुवारी 2022चा दिवस. तालुका आंबेगाव, ठिकाण लांडेवाडी. घाटाच्या दोन्ही बाजूला हे लोकांची गर्दी. मधूनच एखादा धुळीचा लोट उडायचा, माणसांच्या माना फिरायच्या. गर्दी वाढत गेली, उत्सुकता ताणली गेली आणि मागची 7 वर्ष जो आवाज कानावर पडण्याची वाट कित्येक जण आतुरतेनं पाहत होते तो पडला आणि लांडेवाडीत 2 दिवस बैलगाडा शर्यत पार पडली. शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पहिली शर्यत घेण्याचा मान पटकावला. सगळ्या अटींची पूर्तता करून पहिली शर्यत झाली आणि पुन्हा एकदा शर्यतींनी सगळ्या महाराष्ट्रात उत्साह धरला, ज्यात आघाडीवर पुणे जिल्हाच होता. नवसाच्या शर्यती आणि लोकांनी पदरचे पैसे घालून दिलेली बक्षीस, इथनं झालेली शर्यतींची सुरुवात आता एका वेगळ्याच लेवलला जाऊन पोचले. आता गणेशोत्सवात पहिला घाट पार पडतो आणि मग मोसम सुरू होतो. महाराष्ट्रभरातून गाडा मालक बैल घेऊन घाटात उतरतात. चांगली पळ असणाऱ्या बैलांची खरेदी पर 20-25 लाखालाही होते. या सगळ्यात महाराष्ट्राची शान असणारी खिल्लार बैल जीवापाड जपली जातात. सुकामेवा, पशुखाद्य असा खास खुराक केला जातो. त्यांना सांभाळण्यासाठी गायींनाही जपलं जातं. प्रत्येक घाटामुळं अगदी घाटात गारीगार विकणारा, साऊंडवाला, मंडपवाला, हॉटेलवाला, जिपडवाला, शेतकरी आणि अगदी फोटोग्राफर अशा कित्येक घरांची चूल पेटते. वर्षभर सुरू असलेल्या शर्यतींची उलाढाल काही कोटीत जाऊन पोचले. बक्षिसांचं म्हणाल तर पहिलं बक्षीस मर्सिडीज, दुसरं बक्षीस पोकलेन आणि तिसरं बक्षीस जेसीबी असले घाट भरायला लागलेत.
आणि Thar जिंकलेले बैल तर गावात किमान एक दोन तर आहेतच. या सगळ्यात अर्थात शर्यती चुरशीची झाली. जिथं सेकंदावर निकाल ठरत होते तिथं आता एक एक मिली सेकंद महत्वाचा झालाय. टायमर आणि सेन्सर सारखे नवे प्रयोग होत असले तरी घड्याळ मास्तर आणि निशाणवाल्याची आब अजूनही टिकून आहे. अनाउन्सरला गाडा मालकाच्या जोडीनं मान आहे. कुठं दोन मालकांची सावड होते, कुठं चार मालकांची चार बैलं पळतात. पण ही मालक लोक बैलात आपलं परक करत नाहीत. मुक्या जीवांना लावलेला नाद त्यांच्यासाठी शर्यतीच्या पलीकडचा असतोय. अगदी महिन्याभरापूर्वी कुठल्याही घाटात गेला असता तर सगळ्यात जास्त गर्दी सप्त हिंद केसरी मन्या बैलाच्या बारीसाठी दिसली असती. त्याच्या अंत्यसंस्काराला झालेली गर्दी लोकांचं बैलगाडा शर्यतीवरचं आणि बैलांवरचं प्रेम दाखवायला पुरेशी आहे. जवळेकरांच्या मन्यासोबतच वारिंगे मामांचं ओम्या, ब्रिजेश शेठ धुमाळ यांचे झेंड्या आणि सुलतान, आप्पासाहेब साकोरेंचा बंट्या, भोकसेंचा बलमा, भागवत सरपंचांचा इंजान, PSI सातपुतेंचा कॅप्टन आणि सरपंच ही बैल घाटातले सुपरस्टार आहेत. एखादा सेलिब्रिटी फिका पडेल एवढी यांची लोकप्रियता आहे. बैलगाडा शर्यती बंद झाल्या होत्या तेव्हा अनेक गावातनं बैल नाहीसे झाले होते. ऐपत असलेल्या लोकांनी बैल जपली, पण कित्येकांना हे जमलं नाही. काही गावात वेळ अशी आली होती की पोळ्याला मिरवायलाही बैल नव्हता. पण शर्यती सुरू झाल्या आणि खिल्लार बैलांच्या पाठीवर पुन्हा थाप पडली. यात्रेत घाट आहे एवढ्या वाक्यावर गावातली गर्दी वाढायला लागली. यात्रा म्हणलं की तमाशा आणि तिखटाचं जेवण असं बनत चाललेलं समीकरण पुन्हा शर्यतीनं सावरलं आणि घाट सजले. गर्दी जमली आणि भर उन्हात अनाउन्सरच्या स्टेजवरून आवाज घुमू लागला, भिर्र, अरे आली काय आली. मित्रांनो, ज्या बारीची तुम्ही आम्ही सगळे आतुरतेने वाट पाहतोय असा हिंद केसरी गाडा मालकांचं रॉकेट जुमतंय. बारीचे मालक आहेत राजू शेठ वसंतराव जवळेकर, गाव वाफगाव. ऐका मित्रांनो, सप्त हिंद केसरी मन्याचा खेळ झुपतोय. बारी पाहाल तर हसाल, न पाहाल तर फसाल. आता सप्त हिंद केसरी मन्याच्या नावाची अनाउन्समेंट व्हायची नाही, पण हा मुक्या जीवांनी लावलेला नाद मात्र गाडा मालक शेतकरी जीवापाड जपत राहतील. जाती धर्मातलं, राजकारणातलं आणि गावकी बावकीतलं अंतर विसरून.